तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 आदिवासी वाड्यांच्या रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या रस्त्याचा विषय पुन्हा एकदा पेटणार असल्याचे चिन्ह माथेरानमध्ये दिसून येत आहे. माथेरानमधील आदिवासी समाजाकडून 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनादिवशी आंदोलन छेडून पुन्हा एकदा माथेरान घाट रस्ता रोखण्यात येणार असल्याचा इशारा जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने संबंधित प्रशासन यंत्रणेला देण्यात आला आहे. माथेरानच्या डोंगर भागातील 12 आदिवासी वाड्यांच्या रस्त्याचा प्रश्न हा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. तर रस्त्याअभावी आजवर अनेकांना नाहक आपला जीव गमवावा लागला आहे. आंदोलने झाल्यानंतर रस्त्यासाठी प्रशासकीय मान्यता व निधी मिळाला असून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रस्त्याचे ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन करून रस्त्याच्या कामाला शासन प्रशासनाला मुहूर्त सापडत नाही का, असा संतप्त प्रश्न आदिवासी बांधव विचारत आहेत. आदिवासी भागात रस्ते, पाणी, वीज या समस्यांची उणीव वर्षानुवर्षे दिसत असून आता आदिवासी बांधव आक्रमक झाले असून ऐन प्रजासत्ताक दिनादिवशीच माथेरानचा घाट रस्ता रोखणार असल्याचा इशारा जनजागृती आदिवासी विकास संस्थेने दिला आहे.
अनेक वेळा आंदोलन उपोषण करून 24/7/2024 रोजी राजमार्ग 76 जे जुमापडी हा रस्ता मंजूर झाला, वर्कर मिळाली, तरी पण 7-8 महिने उलटून गेले तरी शासनाला जाग येत नाही. म्हणून शासनाला जाग येण्यासाठी येत्या 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही जुमापडी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची शासनाने सरकारने दखल घ्यावी एवढी विनंती करतो.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.